छत्रपती संभाजीनगर शहरातील नामांकित ट्रॉनऍनिमेशन यांच्याकडून मिनी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. याचं उद्घाटन मनपाचे रवींद्र जोगदंड यांच्या हस्ते करण्यात आलं. पहाटे सहा वाजता झुंबा या नृत्य प्रकारानं स्पर्धेची सुरुवात करण्यात आली होती.
छत्रपती संभाजीनगरकर, आज ट्रॉन स्किल फेस्ट दोन हजार चोवीस या V F X animation, three D architecture या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संस्थेने छत्रपती महानगरपालिकेसोबत स्वच्छ भारत किंवा महास्वच्छता अभियान दोन हजार चोवीस अंतर्गत रन फॉर फ्रीडम याचं आयोजन केलेलं आहे. मित्रांनो, आपण बघताय की सकाळपासनं, जवळपास सकाळी पाच वाजल्यापासून छत्रपती संभाजीनगरचे तरुण असतील, विद्यार्थी असतील, नागरिक असतील, हे ह्या ऐतिहासिक क्रांती चौकाच्या रस्त्यावरती तुम्हाला स्ट्रेचिंग करताना दिसत आहेत, झुंबा करताना दिसत आहेत. आणि आत्ताच छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे उपायुक्त श्री रवींद्र जोगदंड साहेब यांच्या हस्ते या मॅरेथॉनचं उद्घाटन झालेलं आहे. मित्रांनो, खूप चांगला संदेश, स्वच्छता आणि आरोग्य या दोन्हीही महत्वाच्या.
छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकात सकाळी सर्व स्पर्धक जमा झाले. त्यानंतर पहाटे सहा वाजता झुंबा या नृत्यानं स्पर्धकांमध्ये उत्साह निर्माण झाला होता. त्यानंतर माझा कचरा माझी जबाबदारी या महापालिकेच्या उपक्रमांतर्गत दहा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या उपक्रमाने उपायुक्त संतोष वाहुळे यांच्या हस्ते स्पर्धेची रिबीन कापून धावपटूंना धावपट्टीवर स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. शंभरहून अधिक स्पर्धकांनी या स्पर्धेत आपला सहभाग नोंदवला होता. बक्षीस वितरण एपीआय आरती जाधव यांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांना मेडल देऊन सन्मानित करण्यात आलं. त्यानंतर सहभागी झालेल्या सगळ्या स्पर्धकांना यावेळी सहभाग प्रमाणपत्र देखील देण्यात आलंय. या स्पर्धेची सुरुवात क्रांती चौक ते दर्गा, दर्गा ते क्रांती चौक या ठिकाणी या स्पर्धेची सांगता झाली आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.
Tron skill fest दोन हजार चोवीसच्या या मॅरेथॉनला संभाजीनगर नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आरोग्य आणि स्वच्छता यांचा अतिशय घनिष्ठ संबंध आहे. जिथं स्वच्छता आहे तिथे आरोग्य नांदते, हाच संदेश आपल्याला या मॅरेथॉनच्या निमित्ताने संभाजीनगरकर जनतेला द्यायचा आहे. आपल्याला माहीत आहे की एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या पंधरवाड्यात आपण महानगरपालिकेचे सर्व नागरिक महास्वच्छता अभियान राबवित आहोत. माननीय आयुक्त श्री जी श्रीकांत सर यांच्या मार्गदर्शनातून आपण या मॅरेथॉन तसेच हे अभियान यशस्वी आपल्याला करायचे आहे. दुसरी गोष्ट, या अभियानाच्या दरम्यान आपल्याला शहर स्वच्छ करायचं आहे, सुंदर करायचं आहे, हरित करायचं आहे. यासाठी नागरिकांचा सहभाग, विद्यार्थ्यांचा सहभाग, जेवढे आपले स्टेक होल्डर्स आहेत या सगळ्यांचा सहभाग आपल्याला घ्यायचा आहे. आणि केवळ या अभियानापुरतंच नाही, तर अभियानानंतरही आपण आठवड्यातून एक दिवस या स्वच्छतेचे कार्यक्रम आपल्याला ठिकठिकाणी राबवायचे आहेत, जेणेकरून स्वच्छता, आरोग्य.